मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोनही गट एकत्र येतील अशा चर्चा सुरू आहेत. 12 डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस होता. त्या दिवशी दिल्लीत अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल अशा महत्त्वाच्या नेत्यांनी पवारांची घरी जाऊन भेट घेतली होती. ही भेट वाढदिवसांच्या शुभेच्छा देण्यासाठी असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी त्यावेळी दिलं होतं. मात्र या बैठकीनंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. याबाबतचं सूचक वक्तव्य sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. त्यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी देखील अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यावं असं भाष्य केलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर आज सोमवारी सकाळी अजित पवार गटाचे आमदार chetan tupe यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. तुपे हे अजित पवारांचे जवळचे नेते मानले जातात. अशा स्थितीत chetan tupe यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. दोनही गट एकत्र येऊ शकतात अशा चर्चा पुन्हा सुरू झाल्या. मात्र या सगळ्यांवर आमदार chetan tupe यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. आमदार chetan tupe नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
साहेब आमच्या सर्वांचेच आहेत, त्याच्यामुळं साहेब अगदी घरातली व्यक्ती असल्यासारखे आहेत आमच्या सगळ्यांच्या. त्याच्यामुळं आणि राजकारण हा विषय नसतोच कायम. साहेबांचे आणि माझे कौटुंबिक सुद्धा संबंध आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीलाच राजकारणाशी जोडू नये. आणि आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माझे वडील स्वर्गीय विठ्ठल तुपे असतील किंवा आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हेच शिकलो आहे. महाराष्ट्राची संस्कृती आहे की राजकारण हा एक महिन्यापुरता विषय असतो, तेवढं एक महिन्यापुरतं राजकारण करायचं असतं आणि त्यानंतर विकासाच्या दृष्टीने पावलं टाकायचे असतात. त्यामुळे जी साहेबांची, माझ्या वडिलांची, दादांची शिकवण आहे त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीतच आम्ही राजकारण बघत नाही. समाजाच्या हिताचं जिथे असेल तिथे आम्ही काम करू. हा निर्णय मोठ्या पातळीवरचा आहे, मी छोटा कार्यकर्ता आहे. मी आज रयत शिक्षण संस्थेच्या कामासाठी साहेबांकडे आलो होतो. काल साहेबांना काही रयतची माणसं भेटली होती, त्यांनी काही त्यांच्या ज्या समस्या होत्या, त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या साहेबांच्या पुढे ठेवल्या होत्या. त्यामुळं काल साहेबांनी मला आजची सकाळची 10:30ची वेळ दिली होती आणि त्या दृष्टीने आमची साधक बाधक चर्चा झाली. मी हे रयतच्यासाठीचं जे आहे ते पण साहेबांना दाखवण्यासाठी आणलं होतं. साहेबांशी त्याच्यावर चर्चा केलेली आहे आणि त्या त्या शाळांचा विकास कसा होईल याच्यावर आमची चर्चा झालेली आहे, त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. ते तर पवार नेहमीच सांगतायत, दोन्ही पवार सांगतायत, भेटतायत एकमेकाला, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतायत. त्याच्यामुळं त्यांच्या ज्या आहेत त्या सगळ्या महाराष्ट्राची इच्छा असेल ते त्याप्रमाणे ते करतील.
दोनही गट एकत्र येण्याची चर्चा त्यांनी धुडकावून लावली आहेत. शिवाय आपण राजकीय कारणांसाठी शरद पवारांची भेट घेतली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आपण रयत शिक्षण संस्थेच्या कामानिमित्त भेट घेतली, यावर आमच्यात चर्चा झाली. बैठकीचा राजकीय हेतू नव्हता असं स्पष्टीकरण तुपे यांनी दिलंय. रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भात ज्या काही गोष्टी होत्या त्याबाबत चर्चा करण्यासाठी ही बैठक होती. पश्चिम विभागातील ज्या शाखा आहेत त्यांच्याबद्दल चर्चा झाली. नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे रयतने काही गोष्टी राबवायच्या ठरवले. शाळांच्या काही सुधारणा करायच्या आहेत, त्याबाबत सूचना शरद पवारांनी केल्या आहेत.
माझे आणि sharad pawar यांचे कौटुंबिक संबंध आहे. प्रत्येक गोष्ट राजकारणाशी जोडू नये. राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध ठेवले पाहिजे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. रयत संस्थेचे इतर काही लोकही शरद पवारांना आज भेटले असल्याचं chetan tupe यांनी सांगितलंय. तुम्हाला काय वाटतं, या भेटीमागे नेमकं काय कारण असेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.